गॅरंटी गॅरंटी हा, केरी कार्ड आहे, केरी कार्ड.
हे पहा मित्रांनो या ठिकाणी.
पैसा दे कोणी बी, फुकट ना पैसा नाही है. फिरल फिरल पाय ना नहीं है भाऊ. बाई भी खुश नहीं, माना भी खुश.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली.
हा, माल देखा माल, इसका माल देखो. हा, घरची बडा बाय असा बैल फुकट ना नाही अप्पा.
शेतकरी बांधवांनो, पारोळ्याच्या बाजारामध्ये पाहू शकता कशी बैलजोडी झुकून देता या ठिकाणी. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पारोळ्याच्या बाजारामध्ये बैलजोडी झुकून देतात, पाहू शकता या ठिकाणी.
हो बाबा मालक आबा.
पूर्ण गॅरंटी असते बैलांची, झुकून देतात आपल्याला. या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले पाहू शकता आपण. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत निखिल पाटील यांच्या दावणीला आणि यांच्या दावणीला एकच नंबर खिल्लार जोड आलेली मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या संपूर्ण दावणीतील व्यवहार कसा होतो, काय होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
तर कुठली खरेदी आपली आजची?
ये मेल्याची दादा, अकलकुवाची मेल्या.
मेल्याची खरेदी, अक्कलकुवाचा मेला होता तिथली खरेदी.
हो हो हो.
तर सध्या बाजार कसे भरत आहेत मग आपले?
बाजार चांगले दादा आता सध्या.
बाजार चांगले आहेत मित्रांनो. अक्कलकुवा याची खरेदी या ठिकाणी खिल्लार जोड आलेली, सुंदर जोड आहे मित्रांनो, मोठ्या मापाची. तर निखिल पाटील यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, पाहू शकता. जोड वगैरे एक नंबर आहे, पाहू शकता आपण. जोडे वगैरे एकदम मस्त आहे मित्रांनो. बरेच शेतकरी या ठिकाणी मागतायत जोडीला. संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
लाईनवाला वड्डा आहे. तुमले पटी तो पैसा दिला बस.
या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो घेण्यासाठी.
तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा.
60,000 रुपये.
फायनल चांगला आहे. तुम्हीच सांगा.
अरे गाडी नंबर पैसे फिरत पार पाय नाही
असं मंगळ राहणार. असा.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
का चला पुढे.
हे पहा, जोडी पण सुंदर एकदम, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोडी मित्रांनो. तर निखिल पाटील यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. हे पहा जोडी पहा.
फुकटला पैसा नाही भाऊ. Guarantee guarantee.
हे पहा मित्रांनो या ठिकाणी.
हा, केरी कार्ड आहे, केरी कार्ड. पैसा दे कोणी बी, फुकट ना पैसा नाही है. फिरल फिरल पाय ना नहीं है भाऊ. बाई भी खुश नहीं, माना भी खुश.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली.
हा, माल देखा माल, इसका माल देखो. हा, घरची बडा बाय असा बैल फुकट ना नाही अप्पा.
दिले का निखिल दादा हे?
हा, दिले दादा.
कसा आला व्यवहार?
ये 59ला दिले दादा.
59,000ला. घेणारे कोण आहेत?
येणारे दादा.
तुम्ही आहेत का? दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
अण्णा पाटील.
अण्णा पाटील, राहणार शिरसमणीचे.
शिरसमणी.
मित्रांनो, 59,000ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. यांना गॅरंटी काय दिली मग आपण?
संपूर्ण कामाची गॅरंटी दिली हो.
फुल गॅरंटी. दाताला कसे होते दोघी?
हो.
दाताला कसे होते?
ये सहा सहा दादा होते दादा.
दाताला सहा सहा दात होते मित्रांनो. जोडी पण एक नंबर होती. 59,000ला व्यवहार झालेला आहे. एक नंबर व्यवहार केलेला आहे मित्रांनो. पाहू शकता जोडी वगैरे आपण.
भेटते.
ही जोडी मागता मित्रांनो या ठिकाणी.
त्या पोरांना माहिती का किती ठेवजो या पहिले? हा, असं मागाना काय राखशे 50 55 मामले बी भेटेल नाही.
मैं चांगला मग फिर भी आप
बोलणार का का 100 रुपयावर पहिले भेटत साडे माहिती ना त्या युट्यूब हिरा ना तू. हा,
54 40 गावाले 51,000 देऊ.
10 वाजायचे 10 पहिले काय घेत आपला. हा, असं या मनमा
शेवट सांग, असं होणार ते दिवशी.
65,000.
चल जाऊ दे ले रे.
बोला बोला, तुम्ही बोला बोलणार.
कितला मागत रे?
चल, 55 मागणार दादा या पहिले.
55ला मागताय मित्रांनो जोडी वगैरे.
हा,
मस्त जोडी, एकदम सुंदर. ही जोडी मागताय 55,000ला मागताय शेतकरी.
किंमत आहे तुमले लटकव ना, तुमले असं वाटत ते.
दोन गिरे घे मित्रांनो, इकडे पण हे मागतायत, बाकीच्याकडे पण ते मागतायत. दोन गिरे घे त्या ठिकाणी जोडीचे, शेतकरी आहेत.
2 मिनिटं काका, इमानदारी माना या पहिले 55 60,000 रुपये या पहिले किती आणले असतो
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
28 30 बैल विकत नाही. नाही रे बाबा, नाही नाही, 28 30 बैल नाही तो. नाही नाही, 34,000 रुपये द्यायचे. 30 ना इकत नाही छोटू बापू, 30 ना इकत नाही. 10 नोट 10 मजमुडी. कोणाचा आखली जण पैसा आहे साडे मग चालला तरी पैसा आहे, नाही चालला तो अपेक्षा बैल फुलपडी तोच काढा ना.
शेठ नमस्कार, झाला का व्यवहार?
नमस्कार. झाला व्यवहार.
कसा केला व्यवहार आपण?
81,000.
81,000ला व्यवहार झालेला आहे. दादा, नाव काय आपलं?
देवगाव, दुर्गा दुडकू पाटील, देवगाव.
राहणार कुठले आपण?
देवगाव.
बरोबर. 81,000ला व्यवहार केलेला आहे आपण. यांना गॅरंटी काय दिली मग?
मारक्या बशा उसपट्या पूर्ण कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस येते स्वतः मालक असणार आहेत आपण. दाताला कसे होते दोघे?
बैल करतात होते.
दाताला एक करदात होते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस त्याचे स्वतः मालक असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो, 81,000ला व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली. दादा, परत आपलं एक नाव नाव सांगा.
दुर्गा दुडकू पाटील, देवगाव.
दुर्गेश दुडकू पाटील, राहणार देवगावचे आपण.
दुडकू पाटील, देवगाव, देवगाव.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतली. जोडी पण चांगली होती, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली.